जगताप.
का ग?
हॅलो, मी शीतल गायकवाड आणि सासरचं नाव अ, शीतल संगपाळ.
धन्यवाद.
अशा प्रकारचा चेंजेस दिसला, बदल. त्यामुळे वाटलं, असं वाटलं मी शाळेमध्ये मला बोलेल.
आदरणीय व्यासपीठ, माझे सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी बंधूंनो, खरंच आम्ही मोठे भाग्यवान आहोत, कारण ह्या मातीचाच गुण असा आहे की लोहचुंबकासारखा माणूस कुठं जरी गेला तरी तो पुन्हा त्याच ठिकाणी येतो.
<laughs> चिकटतो.
नावातही तसलंच महत्व आहे आणि महिमा आहे. कारण का तर शहाण्णवची बॅच अजून सुद्धा आम्हाला आठवण काढते, हे आमचं महत्वाचं अतिशय परमभाग्य आहे. आणि त्यामुळं तुमच्याशी आचार विचार विनिमय करणं, बोलणं, चालणं, करून घेणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळं कुठल्या तरी निमित्तानं आपण एकत्र येतो आणि विचार विनिमय करतो, कसं आहे सुखादुखाच्या गोष्टी करतो. काही काळ का होईना पण आपण एकत्र घालवतो, भूतकाळात जातो, भूतकाळातल्या आठवणी आपण एकमेकांना बोलून दाखवतो. या अतिशय गोष्टी अशा महत्वाच्या आहेत की पुढच्या आयुष्याला ह्याला उपयोग होऊ शकतो. कारण का तर कुठं नाही कुठंतरी ऊर्जा निर्माण करणारं क्षेत्र पाहिजे आणि ते क्षेत्र आपल्याला ह्या ठिकाणी मिळतं. अनेक क्षेत्रातली मुलं आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात. मी तर म्हणतो की हिमालयापेक्षाही आमची मुलं आणखी उंच झाली पाहिजे, की त्याला आम्हाला बघायला की पटकाच काय डोकं जरी मागं करायला लागलं तरी आम्हाला हरकत नाही.
धन्यवाद.
कारण एवढा मोठा अभिमान आम्हाला वाटतो, कारण आमची मुलं ज्या क्षेत्रात जातील त्या क्षेत्रामध्ये नाव कमावल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचबरोबर तुकडीचं नाव हे कायमस्वरूपी गाजरत राहणार आहे.
आ, धन्यवाद.
या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. कारण का ज्या ज्या वेळेस आपण Get Together करतो त्या त्या वेळेस लोक चर्चा करतात की मग तुकडीचे शाळेमध्ये Get Together Get Together सारखं कसं होतं. तर Get Together काय तर सगळेच कार्यक्रम शाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे होतात आणि बाहेरच्या लोकांना आश्चर्य वाटतं की लोक आणि विद्यार्थी आणि शिक्षक कसे एकत्र येत असतील, तर ते तर मोठं गमक आहे.
एवढं बॉन्डिंग कसं काय आहे?
आयोजन नियोजन करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं अतिशय महत्वाचं आहे आणि ह्याचं सर असेल आपल्या विद्यार्थ्यांना जातं. कारण का की इतकी मोठं गोळा करणं, एवढं मॅनेजमेंट करणं, त्यांची व्यवस्था करणं, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या असतात. आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आमचे विद्यार्थी आमच्याकरता करतात, ह्याच्यापेक्षा आणखी मोठं भाग्य कुठलं पाहिजे. हे आमचं भाग्य आहे की आम्हाला आता ह्या वयात सुद्धा आम्हाला तुमच्या सगळं विचार विनिमय करायला मिळतो.
आणि त्यामुळं तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, तुकडीचं नाव तुमच्या बरोबर लागलं जाणारच आहे. कारण ज्या त्यावेळेस तुम्ही आपले काय डॉक्युमेंट दाखवता त्यावेळेस तुकडीचं नाव आपण आपोआप येतोय, सांगायची सुद्धा गरज नाही. पण ते म्हणतात अरे बाबा हे तुकडीचे विद्यार्थी आहेत. सुपरविजनला जायचो आम्ही शिवजी विद्यालयात, आमची मुलं निवडून निघायची. शिक्षक म्हणायचे की बाबा तुम्हाला पेपर दिल्यानंतर तुमची मुलं इकडं बघत नाही तिकडं बघत नाही, खाली मोठे घालतात आणि पेपर झाल्यानंतर सुद्धा मोठे करतात.
एकदा सुरुवात केली.
त्या म्हणतात तसे ते वातावरण बी तसं आहे, शिक्षक बी तसे जीव तोडून करतात आणि त्यापेक्षा विद्यार्थी हा काय घेतलं आणि काय नाही हे त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे समजलं जातं.
जीव तोडून मेहनत करतात.
आणि ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. मुलींच्या दोन येण्या, एक केस इकडं होणार नाही, एक केस इकडं होणार नाही.
त्यासाठी आज काकडे बाई नाहीत आपल्या.
हा हे कुठल्या मुली तुकडू देत्या, बरोबर आहे, दोन वेळा मुलीच्या तिकडू देते करतात. कारण का शिस्त, वळण आणि त्यागाची भूमिका, अपमानाची भूमिका, कर्माची भूमिका या सगळ्या गोष्टी या तुकडोजीमध्ये मिळतात. आणि त्यामुळं आमची मुलं जगाच्या कुठल्याही कोणाकोपऱ्यात गेली तर ती मिठाच्या खाड्यासारखी ओळखू येतात, कुठेही जाऊ द्या.
आहे ना इथं?
आता प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलं आहेत. आता यांनी सांगितलं कळवले सर की एस टी मध्ये आम्ही प्रवास करत असताना एस टी कंडक्टर आमच्या येते, एस टी ड्रायव्हर आमच्या येते, एस टी कंट्रोलर आमचेच आहेत, कुठेही जा तुम्ही.
आहे ग, एक घोट तर आहे. तेवढी बाटली पिले मी.
त्यामुळं आम्हाला बघितलं की मुलं आपली खुर्ची सोडून आम्हाला भेटायला येतात. काय सर काय अडचण काय नाही काय नाही, तिकीट काढले का? हा तिकीट आणाकडे काढतो, पैसे आमच्या खिशात असतात, तिकीट घेऊन येतो. अरे असं कसं काय नाही, हे आमचं काम आहे. मी ह्याच्यापेक्षा आणखी मोठं भाग्य कुठले येणार आहे आणि ह्याच्यापेक्षा विद्यार्थी आणखी कुठल्या चांगले मिळणार आहे. त्यामुळं कुणी तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, अतिशय महत्वाची कामं करा, उत्तुंग व्हा, पण आपल्या मातेची इमान राखून राहा. गैर त्याला असे एकामेकाचा मोबाईल घ्या, एकामेकाला अडचणी आल्या तर ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न तुम्ही एकामेकाला विचारून करा. आणि ही एकोपा असाच कायमस्वरूपी टिकावा आणि आम्हाला बघायला मिळावा. म्हणजे काय की आमचं बी त्यामुळं आयुष्य वाढलं पाहिजे ना, आम्हाला बघायला मिळालं म्हणजे आम्ही जिवंत राहायला पाहिजे. बस, ह्याच्यापेक्षा आणखीन काय सांगावं. फार सुंदर कार्यक्रम झाला. आयोजकाचं नियोजकाचं फार मी अभिनंदन करतो, सचिन अभिनंदन करतो खास की ते आणि मुकेश भूपोते ही दोघं जण स्टेजवर नेहमी गाणं म्हणते, करते रे हम फिरा दारू पाती. हे फार सुंदर माणूस आणि त्यामुळं आम्हाला पण आनंद मिळतो आणि आम्हाला उत्साह वाटतो आणि आम्हाला जगावंसं वाटतं. ह्याच्यापेक्षा आणखीन काय, एवढं बोलत मी माझं मनोगत व्यक्त करतो.
त्याच्यामध्ये जागतिक कीर्तीचे मोहम्मद रफी, लता मंगेशकर असे अनेक गायक होऊन गेले. त्यातले दोन प्रमुख मोहम्मद रफी आणि लता मंगेशकर हे यांना वारसा देऊन गेलेले आहेत. सोरटे सरांना वारसा देऊन गेलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला ते शुभेच्छा बघा गीतातून किती सुंदर रीतीने देतात. आणि एक सांगतो तुम्हाला, तुम्ही जरा टाळ्या वाजवण्यात कमी पडतात. तुम्ही टाळ्या वाजवा, सोरटे सर अक्षरशः नाचून गाणं म्हणतील. हा, टाळ्यांच्या बाबतीत सांगतो, वो बाग क्या जिसमें माली ना हो, वो बाग क्या जिसमें माली ना हो, वो शादी क्या जिसमें साली ना हो, और जो प्रोग्राम क्या जिसमें ताली ना हो. तेव्हा सर आता गीत गात गातील त्यावेळी जोरदार टाळ्या वाजवा. बघा त्यांच्या शरीराची ऍक्शन पण बघा आणि त्यांचा गोड आवाज पण बघा.
आता नहीं दोबारा, हाफिज खुदा तुम्हारा, हाफिज खुदा तुम्हारा, गुजरा हुआ जमाना आता नहीं दोबारा, हाफिज खुदा तुम्हारा, हाफिज खुदा तुम्हारा. कैसे थे दिन वो प्यारे, यादें रही है दिल में, हो जी हो. कैसे थे दिन वो प्यारे, यादें रही है दिल.
कोणत्या कप्प्यात आहे सांगू नाही शकत, पण आहे.
काय बोलावं? विद्यार्थी मित्र आणि विद्यार्थिनी, की मी नेहमी म्हणतो, भावी भारताचे चमकते तारे. मित्रांनो, कावळे, बगळे, चिमण्या ऊन वारा पावसाच्या समयी इकडनं तिकडनं निवारा शोधत असतात. पावसाळी ढगापासून बचाव करण्यासाठी ते हे कृती करत असतात. पण या कुठल्याही गोष्टीला न जुमानता पावसाळी ढगावरून उडण्याची अवलाद फक्त गरुडाची असते. आणि हे तुम्ही सर्वजण या गरुडाच्या कॅटेगरीतले आहात आणि त्याबद्दल मला तुमचा अभिमान वाटतो. मित्रांनो, फार गुणी विद्यार्थी तुम्ही होता, अभिमान वाटतो मला तुमचा, कारण तुम्ही विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. समाजाची विविध क्षेत्रात जाऊन तुम्ही सेवा करत आहात. सगळेजण एका क्षेत्रात जाऊन कसं चालेल?
कुणी शेतकरी व्हावं, कुणी शिक्षक व्हावं, कुणी इंजिनियर व्हावं, कुणी डॉक्टर व्हावं, कुणी संशोधक व्हावं, असे विविध क्षेत्रात तुम्ही गेल्यामुळं समाजाची जवळपास परिपूर्ण सेवा माझ्या ह्या सर्व गुणी विद्यार्थ्यांपासून होते आणि हे बघण्याचं भाग्य आज आम्हा सर्व शिक्षकांना अनुभवायला भेटतंय. मित्रांनो, आज आपण असं म्हणतो की आजचा हा मानव हा कालचा आदिमानव आणि उद्याचा महामानव असेल. आपण उन्नत होत गेलं पाहिजे की आपण जो काल होतो तो त्याच्यात आज भर पडली पाहिजे आणि आज आहोत आपली वाढ झाली पाहिजे, वैचारिक विकास झाला पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, जास्त काय बोलत नाही, त्या माझ्या काही सहकारी बांधवांनी खूप मार्गदर्शन केलंय, तरी पण मला राहत नाही की बाबा विद्यार्थी आज भेटले. शेवटी हा शिक्षकाचा गुणच आहे. किती जरी विद्यार्थी पुढचा गुणवान असला तरी पण सल्ला देण्याचं काम शिक्षक हा करतच असतो.
शिक्षक करतोच. करतोच.
काय करायचं शेवटी? कदाचित हे सर्व गुणवान आहात तुम्ही, माझ्यापेक्षाही खूप बुद्धिमान आहात आणि खरोखर तुमच्यापासून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. मित्रांनो, शेवटी कसं आहे, माणूस मोठा जरी झाला आणि छोटा जरी असला तरी मी असं म्हणणार आहे की लहानापासूनही बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. जशा मोठ्यापासून काही शिकायला मिळतात तसं लहानांपासूनही काही शिकायला मिळतं. तुम्ही जरी लहान असला तरी तुम्ही विचारवंत आहात. बऱ्याच वेळा मोठी माणसं वयाने मोठी असतात, ती विचारवंत असतीलच असं नाही. आणि बऱ्याच वेळा माणूस लहान असला वयाने तरी तो अज्ञानी असेलच असं नाही. बऱ्याच गोष्टी तुमच्यापासूनही आम्हाला शिकण्यासारख्या असतात. कारण आमच्या शिकवण्यामधला जो काय बदल असतो की या आज काय शिकवताना काय अडचण आली तर समोरच्या विद्यार्थ्याच्या त्या परिस्थितीवरून आम्ही आम्ही घडत असतो आणि आम्ही तुम्हाला त्याप्रमाणे बदल करून शिकवत असतो. शिकवणे आमचं काम आहे. खरं तर मुलं प्रत्येक जण आपल्या पद्धतीने शिकत असतो, आम्ही फक्त दिशा देण्याचं काम करत असतो. प्रत्येक जण स्वतः शिकत असतो. मित्रांनो, लक्षात घ्या की वय वर्ष संशोधनाने सिद्ध झालेले आहे की वय वर्ष चौदा ते पंधरा पर्यंत हे वय इतकं सुंदर आणि जबाबदार वय आहे की या वयामध्ये जे संस्कार होतात तेच फायनल असतात. प्रयत्नाने काही वेळेस काही माणसं प्रयत्नाने बदलू शकतात, पण दहावी लेवल पर्यंत किंवा अकरावीच्या लेवल पर्यंत जे काय बरे वाईट संस्कार आपल्यावर झालेले असतात ते परमनंट असतात.
ह्यात बदल होत नाही. आणि म्हणून हे जे वय आहे हेच खरं संस्कारक्षम वय आहे. आणि या वयात ज्या मुलांना अशा प्रकारची संस्कारक्षम शाळा मिळते, संस्कारक्षम गुरुजन मिळतात, म्हणजे संस्कार करणारे गुरुजन मिळतात, ते विद्यार्थी भाग्यशाली असतात. आणि असे आमचं आज्ञापालन करणारे गुणवंत विद्यार्थी आमच्यासारख्यांना लाभतात, म्हणून आम्ही आमचं भाग्य समजतो. जास्त काय सांगत नाही, मला एक दोन तीन मुद्द्यावर फक्त मी बोलणार आहे. मला थोडा वेळ दिला तर बरं होईल. ती गोष्ट अशी, आपली किंमत. मित्रांनो, अशी एक गोष्ट आहे माझ्या वाचनात आलेली आहे की मृत्यूपूर्वी वडिलांनी आपल्या मुलाला जवळ बोलवलं आणि त्यांनी त्या मुलाला सांगितलं की हे माझ्याजवळ एक घड्याळ आहे, ते घड्याळ माझ्या आजोबांनी मला भेट म्हणून दिलेले आहे. हे घड्याळ दोनशे वर्षापूर्वीचा जुना आहे, परंतु मला हे घड्याळ विकावयाचं आहे. तर असं कर की हे घड्याळ घेऊन दागिन्याच्या दुकानात म्हणजे सराफाच्या दुकानात घेऊन जा आणि याला काय किंमत मिळते ते पाहून ये. मुलगा दागिन्याच्या दुकानात गेला, ते घड्याळ सराफाला दाखवलं आणि सराफाने सांगितलं की याला दीडशे रुपये मिळतील. त्यांनी कारण सांगितलं की घड्याळ खूप जुनं आहे, त्यामुळे याला फक्त आम्ही दीडशे रुपये किंमत देऊ शकतो. मुलगा परत आला आणि वडिलांना सांगितलं की यांनी दीडशे रुपये देऊ केले कारण घड्याळ फार जुना आहे म्हणून. वडील म्हणाले, ठीक आहे बाबा, असं कर तू भंगाराच्या दुकानात जा. मुलगा घड्याळ घेऊन भंगाराच्या दुकानात गेला आणि भंगारवाल्याला विचारलं की मला हे घड्याळ विकायचं आहे तर काय किंमत मिळेल? भंगारवाला म्हणाला, याला वीस रुपये मिळतील, कारण हे फारच खराब आहे, ह्याची किंमत आम्ही एवढी देऊ शकतो, या उपर आम्ही किंमत देऊ शकत नाही. आला नाराज होऊन मुलगा, वडिलांना त्यांनी घटना सांगितली की वीस रुपये देतो म्हणाले. वडील परत त्या मुलाला म्हणाले, बाळा असं कर, तू जुन्या वस्तू संग्रहालयात जा आणि त्यांना विचारून पहा. याप्रमाणे मुलगा वस्तू संग्रहालयामध्ये गेला. ते घड्याळ त्याने त्या वस्तू संग्रहालयातील मॅनेजर व्यवस्थापक कोण असतील तिथे त्यांना दाखवलं. तर जुन्या वस्तूंचा तर संग्रह होता. तर ते घड्याळ पाहिल्यानंतर त्या व्यवस्थापकाने त्या मुलाला सांगितलं, बाबा रे, हा आमचा जुन्या वस्तूंचा संग्रह आहे आणि ती फार मोठी आठवण असते आणि तुझं घड्याळ पण आमच्या वस्तू संग्रहालयामध्ये एक नाविन्यपूर्ण आहे, तर बघ बाबा तुला परवडतंय का, आता तुझी तयारी का बघ, आम्ही याला पाच लाख रुपये देतो.
किती देतो?
पाच
पाच लाख. सराफाच्या दुकानात गेल्यावर किती देऊ केले? दीडशे. भंगारवाल्याकडे गेल्यावर किती देऊ केले? फक्त वीस रुपये. आणि वस्तू संग्रहात गेल्यानंतर किती देऊ केले? आता ही गोष्ट सगळी ऐकून मुलगा आनंदाने घरी आला आणि वडिलांनी वडिलांना त्याने सांगितलं की बाबा, त्या वस्तू संग्रहालयाच्या व्यवस्थापकाने या घड्याळाला पाच लाख रुपये देऊ केले. मुलगा आनंदी झाला आणि वडील स्मित हास्य करत म्हणाले की मला हेच म्हणायचं होतं की तुमची तुमचं मूल्य योग्य ठिकाणी तुमचं योग्य मूल्य असतं. तुमची किंमत योग्य ठिकाणीच केली जाते. तुम्ही अयोग्य ठिकाणी स्वतःला शोधू नका आणि किंमत नाही मिळाल्यास नाराज होऊ नका. तुम्ही योग्य ठिकाणी तुम्हाला स्वतःला शोधा. जिथं तुम्हाला किंमत नाही मित्रांनो, जिथं तुमच्या गुणांची कदर केली जात नाही, त्यापासून तुम्ही दूर राहा. यातून असं म्हणायचं आहे की तुम्ही तुम्ही तुमचं मूल्य कुठेही अपेक्षित करू नका.
स्वतः करेक्ट.
जिथं तुमचं मूल्य योग्य किंवा ज्यांना तुमची गुणवत्ता कळते तिथं नक्कीच तुमची किंमत होईल. म्हणजे ज्यांना तुमची किंमत माहीत आहे ते तुमची प्रशंसा करतील, पण ज्यांना तुमची गुणवत्ता नाही माहीत ते तुमची प्रशंसा करणार नाही. पण नाराज होऊ नका, पण अशा लोकांपासून दूर राहा. मित्र हो, आज तुम्ही हे सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आलात. मैत्री ही जगात सगळ्यात सुंदर अशी संकल्पना आहे. मैत्रीमध्ये कुठल्याही प्रकारचं गणित नसतं, कुठलाही जमा खर्च नसतो. असते ती स्वार्थाविना प्रीती. स्वार्थाविना प्रीती म्हणजे मैत्री असते. तेव्हा मित्रांनो, ज्याला मित्र नसतील त्यांनी मित्र जमवावे, ज्यांना मित्र असतील त्यांनी ते टिकवावे. मित्राविना वेळ शत्रूवर सुद्धा येऊ नये असं मला वाटतं. ही तुमची अशीच मैत्री कायम राहावं. तेव्हा मैत्रीचं महत्व.
पहा, सर्वजण कसे शांत चित्ताने बसलेले आहेत, कारण आता पुढचे सर बोलणार आहेत आणि सरांचं जे मार्गदर्शन आहे ते आपल्याला भावी आयुष्यासाठी खूप उपयोगी पडणार आहे. त्यामुळं काळजीपूर्वक सर्व विद्यार्थी असे भाषण ऐकण्यासाठी आणि मार्गदर्शन ऐकण्यासाठी शांतपणे बसलेले आहेत. पण इथून जाताना खूप मोठ्या अनुभवांची शिदोरी घेऊन जाणार आहोत. त्यामुळे सर्व विद्
आणि यासारख्या शिक्षकाला दुसरा आनंद कुठला असू शकतो? आणि म्हणून आपण आम्हाला आनंदित केलं त्याबद्दल आपल्याला शतशः धन्यवाद.
खरं म्हणजे त्या तुमच्या निमंत्रण पत्रिकेत असं एक वाक्य आहे की आपल्या चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या जीवनातील रमणीय आठवणी. मी जरा रमणीय शब्दावर विचार करत राहिलो, कारण चौऱ्याण्णव पंच्याण्णवला तसं काहीच घडलं नव्हतं. ज्याला रमणीय असं म्हणावं असं काही नव्हतं. अगदी काकडेबाईंचा तो शिस्तीचा बडगा, त्यामुळे मुलींना जरी इच्छा असेल कदाचित किंवा नसेल, पण तसं काही नाही का. आमच्या मुलांचं दुर्भाग्य असू द्या, जे होतं ते खूप चांगल्यासाठी होतं, बऱ्यासाठी होतं.
चांगल्यासाठी.
कारण यासारखी शिस्त जीवनात इतरत्र कुठेही मिळणं अत्यंत दुरापास्त. आणि एक गोष्ट त्यावेळेस घडली होती चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या बॅचला, मला आठवतं, प्रार्थनेला मुलं उभा होती, जामकर सर मुख्याध्यापक होते आणि एका ओळीत ती मुलं खूपच हसत होती. प्रार्थनेचं गांभीर्य, राष्ट्रगीताचं गांभीर्य काहीच नव्हतं. प्रार्थना संपल्यावर त्या मुलांना बाजूला बोलवलं आणि चांगलंच बदलून काढलं, कारण त्यावेळेस बदलण्यावर अजिबात बंधन नव्हतं. आता दोन हजार नऊ ला जो कायदा आलाय त्यामुळे शिक्षकाला फार अडचणीचं झालंय. आम्ही इकडचं तिकडचं काय झालं का आमचे विषयच तसे होते, ठोकायला मुलं सहज सापडत होते आणि मुलं अत्यंत आनंदाने शिक्षा स्वीकारित होते. हे आणि आज जे आम्ही बघतोय ना, पोलीस खात्यात बरेचसे अगदी सुहास सारखा विद्यार्थी सुद्धा नाही त्या काळचा सुखदरेचा तर त्याची मम्मी नेहमी शाळेत असते. अशी मुलं पोलीस खात्यात जॉब करतात याचं आम्हाला खूप आश्चर्य वाटतं आणि कौतुक करतो खरं खरं. आणि पोलीस खात्यात नुसता जॉब करत नाही, त्या खात्यातली उच्च पद त्यांनी. मग एका शिक्षकाला आणखीन काय पाहिजे? जे काही जीवनाचं सार्थक आपण ज्याला म्हणतो यापेक्षा वेगळं काय असू शकतं? आता जर विचार केला तर शिक्षकांना असं वाटतं की you are the sun in the stars for us.
You are the rose in the flowers.
तू करतेस का? हा मग कर.
संयोजकांना आधी धन्यवाद देतो. आता मी अशा वेळी तुमच्या समोर बोलायला उभा आहे की त्यावेळी तुमच्या मनातही चलबल, तुमच्या पोटातही चलबिचल आणि साधारणतः वेळ खूप झालेला असल्यामुळे त्यात आता सरांचा गोंधळ कशाला, अशा प्रकारची कदाचित अवस्था तुमची झालेली असेल.
नाही लागले. असं नाही, तुमचे आवाज ऐकायचे आम्हाला खास.
पण तुम्हाला एक चार शब्द सांगतो. सर्वप्रथम तुम्ही ज्या शाळेत शिकला त्या शाळेचं महात्म्य त्यावेळेपासून आजपर्यंत या दौंड तालुक्यामध्ये आहे. संतांच्या नावाने पुनीत झालेली अशी ही शाळा आहे. आणि सगळ्यात प्रथम या शाळेने जे विद्यार्थी घडवले, जे आज आमच्या समोर बसलेले आहेत, या आधीच्या बॅचचेही या नंतरच्या बॅचचेही जे विद्यार्थी आहेत, या सगळ्याच माजी विद्यार्थ्यांचा आम्हाला अतिशय सार्थ अभिमान वाटतो. कारण हे विद्यार्थी आज आपापल्या कर्तृत्वाने, आपापल्या परिश्रमाने अतिशय उच्च स्थानी पदस्थ झालेले आहेत, आपापल्या क्षेत्रात चांगली कामगिरी करत आहेत. मग ते कोणतंही क्षेत्र असो, त्यात आपला तुकडोजीचा विद्यार्थी हा कधी मागे नाही. मग अशा प्रकारे या शाळेत तुम्ही शिकला. शाळा म्हणजे काय? फक्त दोन अक्षरांचा शब्द. शाळा म्हणजे दोन अक्षरांचा शब्द. जसं आई दोन अक्षरांचा शब्द, प्रत्येक माणसाच्या जीवनात शाळा आणि आई या दोघांचं स्थान फार वेगळं असतं. आता ही शाळा दोनच अक्षरांचा शब्द, पण हा शाळा शब्द माणूस माणसाच्या आयुष्यामध्ये आयुष्याचं पुस्तक घडवण्याचं कार्य करतो.
आयुष्य व्यापून ठेवतो.
या शालेय जीवनात माणसाच्या जीवनाची जी जडणघडण होते, त्याला जो आकार आणि संस्कार मिळतो तो मित्रांनो शेवटपर्यंत पुरणारा असतो. ही शाळेकडून मिळणारी एक शिदोरी असते. या शालेय जीवनातला आनंद हा विद्यार्थ्याच्या मनाला एका वेगळ्याच वाटेत घेऊन जाणारा असतो. आणि म्हणून शाळा हे माध्यम संस्कार आणि जीवन उद्धाराचं एक संपूर्णपणे असा एक सन्मार्ग आहे. या सन्मार्गाने आपल्या जीवनाचा उद्धारही होऊ शकतो. आता या शाळेत तुम्हाला काय मिळालं? आमच्या सगळ्या सहकारी शिक्षकांनी सांगितलं तुम्हाला काय काय संस्कार केले, काय शिकवलं.
आता सरांनी, झोपे सरांनी एवढं काय सांगितलं की माझ्याकडे शब्द नाही उरले. त्यांचं एकच वाक्य आठवतंय, आम्ही भी घडवलो तुम्ही भी घडा.
कडा.
ही कविता तुम्हाला सर्वांनाच आठवत असेल. त्याप्रमाणे त्यांनी आपल्याला घडवलंय.
आणि आपल्यात काय कमी राहिली असेल तर आपण आपल्या अपत्यांमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. चला, सर्वांना या गोष्टीसाठी शुभेच्छा देतो आणि वेळात वेळ काढून प्रत्येक जण आपल्या कार्यक्रमाला, आमच्या नाही प्रत्येकाचा कार्यक्रम आहे हा, आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभारी आहे. आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. तत्पूर्वी एक फोटो सेशन होईल, ग्रुप ग्रुप फोटो होईल आपला, आणि त्यानंतर जेवणाची व्यवस्था केली आहे, त्या ठिकाणी सर्वांनी जेवण करून घ्यायचं आहे. धन्यवाद.